आनंदाची बातमी, शेतकऱ्यांना अनुदान वाटपाची प्रक्रिया वेगाने सुरू. शेतकरी बंधूंनो, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. जिल्ह्यातील चार पॉईंट शहात्तर लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पाचशे सतरा कोटीचा निधी जमा. होय, अहिल्यानगर जिल्ह्यात यंदा सहा लाख पंधरा हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान. सलग सात महिन्याच्या मुसळधार पावसामुळे शेतपीक, शेतजमीन आणि घरे मोठ्या प्रमाणावर बाधित झाली. राज्य सरकारच्या मदत आणि पुनर्वसन विभागामार्फत बाधित शेतकऱ्यांना अनुदान वाटपाची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. तर शेतकरी बंधूंनो, सहा नोव्हेंबर अखेर चार लाख शहात्तर हजार पस्तीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पाचशे सोळा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये थेट जमा. जिल्ह्याच्या एकशे सत्तावीस टक्के सरासरीपेक्षा जास्त पावसाचा फटका. एकूण सहा पॉईंट पंधरा लाख हेक्टरवरील शेती पिके बाधित. शेतजमिनी व घरेही मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त. तर पंचनामे युद्धपातळीवर पूर्ण सुरू असल्याचं या ठिकाणी जिल्हाधिकारी यांनी सांगितलेलं आहे. तर उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यातही अनुदान जमा करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे अहिल्यानगर येथील ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.